तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे आणि आज आहे एक एप्रिल, तर आमची खारापटीची मानाची पालखी आजपासून पदयात्रा चालू होत आहे. तर आम्ही गेल्या वर्षी पण पदयात्रा केलेली, यावर्षीपासून चालू करतोय आणि यावर्षी पण मी भरपूर अशा व्हिडिओ करेन, बहुतेक बघायला भेटेल तुम्हाला. आणि यंदा आमच्यासोबत दोन माणसं ॲड आहेत, एक सुजल आहे आणि इकडे विजू मामा एक आहे. सुजल फूड आहे, दाखवत्या बघा इकडं. इकडे दोघं जण आहेत आणि आम्ही इकडं, आणि पालखी आमची भरपूर मागे आहे इकडं.
आय माऊलीचा.
अं, नमस्कार. तर आमचे यंदा आमच्या मंडळाचे कर्णधार विजयजी गायकर यंदा ते पालखीला आहेत. तर ते यंदा का पालखीला आलेत, मला वाटतं ते स्वतः सांगतील की यंदा ते पदयात्रेला का आलेले आहेत.
बोल बोल.
यंदा पदयात्रेला येण्याचं खास कारण म्हणजे आमचा एकविरा मंडळ आहे ना, त्याला यंदाच्या या सीझनमध्ये भरपूर असे नंबर अ, मिळाले आहेत. त्याच्यामुळे आई माऊलीच्या दर्शनासाठी मी चालत चालत जात आहे.
आई माऊलीचा.
हा कारण आहे काय?
यस, I माऊलीच्या म्हणजे आई माऊलीच्या नावानेच आमची क्रिकेट टीम आहे आणि आम्ही यंदा असे नंबर मारलेत ना, नादच नाही, म्हणजे पूर्ण नाद खुला
आई एकविरा क्रिकेट क्लब पाटणचे.
हा हादरवलाय.
होता.
पण मी काय बोलतोय, आता गेल्या वर्षी डोंगर उतरलो दुसरा, आता हा एक दुसरा डोंगर उतरायचा, तो पण मी दाखवेन तुम्हाला. उतरता ना मासा खाली की ना जरा.
हा नक्की.
अरे
त्याची मी विनंती करतोय की आपल्या मानाची पालखी असं नाव आपल्या खरावटीचं आणि आपल्या रोहाचं एकविरीला जोरात अजून वाढायला पाहिजे माझ्यासाठी.
उदो उदो.
इथं पलटी झालेली आहे आता.
हम्म आणि मंडळी, भिसेखंडच्या इथं पोहोचलोय. आज ऊन नाही काय नाही, चालायला बरं वाटतंय. आणि माकडं पण भरपूर इकडे दाखवतो मला. आणि आम्ही कुल्प्या घेतल्यात, कुल्प्या
कुल्प्यांच्यात काय दम नाही, दम नाही
कुल्प्यांच्या दम नाही.
नुसत्या पिठासारखे लागतात.
कुल्प्यांच्यात.
हो काय, आलोच आलोच. जमल ना, जमल ना.
जमतंय, जमतंय, जमवायलाच लागेल. आई माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे ना, जमवायलाच लागेल.
आबा आबा संदीप मामा कुठे गेला? आणि मंडळी खतरनाक वाट चालले शॉर्टकट. इतना मामा इतना या. अरे हो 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 हो.
सगळा गवत आहे, सगळा दिसेना.
हे संदीप मामा इकडे बघ, असं वाटत नाही जास्त जास्त खाली आई. ओय ओय तो राहिला तिकडं. आणि मंडळी गोट्या मारायला पाठी डोंगर उतरलोय आयला चाललोय या डोंगरातून उतरलोय. विशू मामा इकडे येते बघा चालत चालत. ये लवकर. कुठं वाट आहे? किती किती किलोमीटर वाचवलं आपण सांग.
आपण चार किलोमीटर तरी वाचला आपला अंतर.
हा ना.
मग
आणि मंडळी बघा पालखी इकडे आमची, आणि आम्ही इकडून शॉर्टकटने उतरलो. कसं वाटतंय?
एक नंबर.
मागले बघ पाय बी जाईना.
आणि मंडळी पॅन्ट बघा, पॅन्ट किती माकडे वारणा उतरलो तर. <laughs>
<laughs> हे बघा पालखी बघा तिकडं.
कोण वरडलं? हे बघ उतरतो तिथनंच. जेवण करून आता आम्ही निघणार आहोत आणि पालखी मागे आम्ही चाललोय पुढं, कारण का आम्हाला चालायला लय त्रास होता. आमची मंडळी सगळी पाठी राहतात. पुढं जातं ना मग आम्ही चाललोय पुढं.
थोडं थोडं पुढे घ्या. ह्यांना घेऊन यायला सांगू.
तर आम्ही मंडळी आता जाऊ चालत चालत पुढं, पालखी येईल मागून, आणि मागून आली की एकदम फास्ट पालखी जाईल.
अरे वाकणला नाक्यावर पाहिजे ना आम्ही.
या या पुलावर या, आणि मंडळी वाकणला पोहोचलोय. आम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर, जास्त ऊन पण नाही, एक नंबर असं वातावरण पाहिजे, मस्त एकदम.
एक नंबर. हो थांबवले बघा वाकण्याच्या हायवेच्या आधी, कारण का सर्व पोरं आहेत ना, पार्टी आहेत ना म्हणून.
नदी दाखवू नदी.
बोल म्हणा.
किती खातस?
काढतोय के? ठीक आहे.
आणि मंडळी वाकणवरनं निघालोय आता. पाली बहुतेक सात किलोमीटर असेल, पाच ते सात किलोमीटर आहे ना मामा?
हा, सात किलोमीटर. या निशान चाल.
निशान चाल चाल.
हा ठीक.
नाही तर भाई कधी वाटेल ना, भाई आहे ना.
हा ठीक.
काय झालं?
आता तीन किलोमीटर राहिलाय फक्त.
आणि मंडळी पालीला पोहोचू आता, तीन किलोमीटर बाकी राहिला आहे. ब
तीन ते
चालता चालता काय नाही वाटत, बरा वाटतंय,
एक नंबर.
आता वातावरण एकदम भारी आहे, अजिबात ऊन नाही काय नाही, एकदम गार.
एकदम रिलॅक्स. आज ऊनच नाही पडलाय.
म्हणजे पहिल्यांदा मला एवढं भारी वाटतंय ना, खुश झाला तुला गार्डन नाही.
दिवसात ऊन बघितलंच नाही आज.
आणि मंडळी राबगावला पोहोचलोय बघा, राबगावची कमानी. पाय दुखलं का? पाय दुखलं?
नाही बाबा, यंदा माझ्या पाय नाही
नाही नाही हात
सवय झाली आता, सवय झाली.
एकदम स्ट्रॉंग आहे. हा मग सगळे सगळे बोलतात मलाच, पण यंदा मी दाखवणार.
तर मंडळी हा तर मंडळी पोहोचू आता पालीला, तीन किलोमीटर आहे बाकी.
यंदा आपले पब्लिक पण वाढले ना,
यंदा आमची पब्लिक पण वारले, फुल ऑप्स आहे. निशान भाई तिकडे एकटाच चालतंय.
मजा.
तो काय ऐकेच नाही.
ढेंगा बघ ढेंगा.
पालीला पोहोचलोय. पालीला पोहोचताच आमची इथं नाश्त्याची व्यवस्था केली.
म्हणजे सोनकरांना आले तिकडं नाश्ता वडा.
जय एकविरा माते.
जय एकविराई,
आणि मंडळी सोनकर अण्णा तिकडे, त्यांनी आमची नाश्त्याची व्यवस्था केली. तर मंडळ आभारी आहे तुमचा.
जय एकविराई.
जय एकविरा. आणि मंडळी या मंदिराची इथं आम्ही नाश्ता आता करणार आहोत, चाय वगैरे वडापाव वगैरे आणणार आहोत. आणि आमचा इथं नाश्ता होणार आहे बघा इकडे.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
हे टाकले.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सुंदर.
जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवण.